Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील हट्टी या छोट्याशा गावातील खांडेकर यांचे 5 जणांचे कुटुंब आणि त्यांची गरिबीची व हालाकीची परिस्थिती, त्याच्यात दिनेशला शिकण्याची जिद्द व उमेद बघून आईवडिलांनी मोलमजुरी करून काबाड कष्ट करत दिनेशला शिकवले. दिनेशने ही जिद्द आणि चिकाटी अंगी बाळगत यश संपादन केले आहे. दिनेशचे वडील साहेबराव खांडेकर व आई सुशाबाई खांडेकर यांचे काही दिवसांपूर्वी निधन झाले. भाऊ संदीप खांडेकर, बहीण ज्योतिबाई खांडेकर यांनी दिनेशला धीर देत शिक्षणासाठी आधार दिला आणि दिनेशने PSI पदवी मिळवली. म्हणून हट्टी या गावातील नागरिकांनी व त्र्यंबकदादा यांच्यातर्फे दिनेशचा नागरी सत्कार समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात हट्टी या गावात पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.